नमस्कार मित्रांनो, मी शिक्षण शिकत होतो आणि माझे वय चोवीस आहे. तसेच मी दिसायला छान आहे, पण मला कोणाशी जास्त मैत्री करायला आवडत नाही. कॉलेजमध्ये पण मी कामानिमित्तच बोलत होतो. काही चांगले मित्र पण होते. त्यात एक होता महेश. महेश आणि मी फार चांगले मित्र होतो. त्याच्या सोबत नेहमी एक मुलगी असायची, ती पण पाहायला फार छान होती. तो मला सांगायचा ती माझी मैत्रीण आहे. मी शिक्षणात फार हुशार होतो, म्हणून जास्त शिक्षणात लक्ष देत होतो आणि त्यामुळे अनेक लोक माझ्याशी बोलत होते, पण मी त्यांच्यासोबत काम असेल तेव्हाच बोलायचो. मी माझ्या मित्रासोबत येणे जाणे करत होतो आणि त्याची मैत्रीण नेहमी त्याच्यासोबत असायची. तिचे नाव पूनम होते. आता ती सोबत असल्यामुळे आमचे बोलणे व्हायचे आणि तिच्याकडे माझा नंबर पण होता. पण माझ्या मित्राच्या बाबाची दुसरीकडे बदली होणार होती, त्यामुळे त्यांचे बोलणे कमी होऊ लागले, कारण तो तिला जास्त वेळ देऊ शकत नव्हता. पण मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हतो. ती कधी कधी माझ्याकडे बघायची, पण माझे लक्ष जास्त अभ्यासात असल्यामुळे मला कुठलाही प्रश्न विचारला तर मी उत्तर देत होतो. तसेच अभ्यासामध्ये मला फार मित्र विचारपूस करायचे आणि त्यात पूनम सुद्धा होती. आता माझा मित्र जास्त कॉलेजमध्ये येत नसल्यामुळे ती माझ्याशी बोलू लागली आणि कधी कधी माझ्यासोबत गाडीवर पण येऊ लागली. मला या गोष्टी बरोबर वाटत नव्हत्या, कारण गाडीवर बसले की तिचा माझा स्पर्श व्हायचा आणि त्यामुळे मला भलतेच वाटायचे. कधी कधी काही काम असेल तर ती मला कॉल पण करायची, पण तिचे बोलणे आता माझ्याशी जास्त होऊ लागले. मला माझ्या आयुष्यात काय सुरू आहे काही समजत नव्हते, पण आता रोज रोज तिच्यासोबत बोलत असल्याने मला पण छान वाटायचे. असेच बरेच दिवस सुरू राहिले. त्यानंतर काही दिवसांनी माझा मित्र दुसरीकडे गेला. कधी मला कॉलवर बोलायची, मला तुझ्यासारखे हुशार व्हायचे आहे, तू फारच हुशार आहे. मी तिला म्हणालो, तू रोज मन लावून अभ्यास करशील तर तू पण हुशार होशील. आता मी तिला नेहमी अभ्यासात मदत करत होतो आणि हळूहळू तिला पण बरेच काही समजून आले. पण या मधात ती माझ्यासोबत फार चांगल्या प्रकारे जुळू लागली. आता तिचे मन पूर्ण माझ्याकडे धावत होते आणि तिच्या बोलण्याची पद्धत आणि पाहण्याची वेगळी झाली होती. आता कधी आम्ही सोबत असलो की एकदम माझ्या जवळ असायची आणि तिला या गोष्टीमुळे काहीच वाटत नव्हते. आता ती प्रत्येक गोष्ट मन मोकळ्यापणाने मला सांगू लागली. तसेच आम्हाला सोबत राहून फार दिवस होऊन गेले होते. ती रोज मला कॉल आणि मेसेज करायची. मला सुद्धा तिच्यासोबत बोलणे छान वाटू लागले. ती बोलताना माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलायची आणि त्यावेळेस मला फारच छान वाटायचे. आता आम्ही बाहेर पण फिरायला जाऊ लागलो, तसेच फार वेळ सोबत राहत होतो. ती जेव्हा पण गाडीवर बसायची तेव्हा आमच्या मधले अंतर फारच कमी असायचे.
आणि तिचा तो स्पर्श मला भारावून टाकत होता. पण आता आमचे पेपर जवळ होते आणि तिने मला कॉल केला. ती म्हणाली, मला काही गोष्टी समजत नाही आहे, तर तू मला समजून सांगशील का? मी तिला विचारले, सांगायचे कुठे, कारण कॉलेज तर बंद झाले आहे. तर ती म्हणाली, माझ्या घरी येऊ शकतोस, माझ्या घरी कोणीच नाही आहे, दोन दिवसासाठी सर्व बाहेर गेले असल्यामुळे तू सावकाश मला सांगू शकतोस. मी तिला ठीक आहे म्हणालो आणि उद्या येतो म्हणून सांगितले. दुसऱ्या दिवशी मी तिच्याकडे पोहोचलो. तिच्याकडे बघितले तर तिने नेहमीपेक्षा फारच वेगळे कपडे घालून होती आणि घरी एकटेच असल्यामुळे तिला त्या कपड्याचा काही फरक पण पडत नव्हता. आम्ही खोलीत गेलो आणि मी तिला समजून सांगत होतो, पण ती इतक्या जवळ होती की मला कसे तरी वाटत होते. ती त्याच स्थितीमध्ये होती आणि माझी अवस्था बिघडत चालली. आता मी तिच्याकडे बघितले तर ती एकदम माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणू लागली, काय बघतोस? तिचे ते बोलणे आणि तो प्रकार मला सहन होत नव्हता. मी तिच्या जवळ जाऊन तिच्या त्या नाजूक गोष्टीला स्पर्श केला आणि ती पण मला घट्ट आवळून साथ देऊ लागली. आता आमच्या शरीरात थरकाप उडाला. आम्ही त्या स्थितीमध्ये फारच वेळ होतो आणि आता आम्हाला रोखणार कोणीच नसल्यामुळे आम्ही समोर जाऊ लागलो. मी तिला आता अनेक ठिकाणी आनंद देऊ लागलो आणि तिला तर हा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तिच्या डोळ्यात एक विलक्षण प्रेम आणि ती चमक मला अजून काही करण्यास भाग पाडत होती. आम्ही आता अनेक पद्धतीने आपले सुख एकमेकांना देऊ लागलो, पण फार वेळ आम्ही याच गोष्टीमध्ये असल्यामुळे आता आम्हाला थोडे आरामाची गरज वाटू लागली, कारण शरीर थकल्यासारखे वाटत होते. त्यानंतर आम्ही शांत होऊन राहिलो. नंतर तिने छान कॉफी केली आणि तिला मी शिकवू लागलो. दुसऱ्या दिवशी पण आम्ही फार चांगल्या प्रकारे आनंद लुटला. आता आमच्या मैत्रीला फार दिवस झाले आहे आणि तरी सुद्धा आमची मैत्री तशीच आहे. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.